नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वी विषय इतिहास या विषयाची बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. मित्रांनो, याआधी मी राज्यशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका अपलोड केली होती आणि बोर्डाचा जो पेपर झाला त्यामध्ये त्यातील बरेचसे प्रश्न जे आहेत ते आपल्या प्रश्नपत्रिकेमधील उतरलेले होते. तर हा व्हिडिओसुद्धा महत्त्वाचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रश्नपत्रिका आपल्या हाती आल्यानंतर सर्वप्रथम आपण सूचना वाचायच्या आहेत. तर या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. उजवीकडील अंक गुण दर्शवितात. नवीन प्रश्नाची सुरुवात नवीन पानावर करावी. यानंतर यामध्ये प्रश्न पहिला दिलेला आहे. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय रिकाम्या जागी लिहून विधाने पुन्हा लिहा. यामध्ये पहिले विधान आहे, इसवी सन 1609मध्ये रिकाम जागा याने अधिक सुधारित दुर्बीण तयार केली. पर्याय आहेत John Kay, Copernicus, Galileo, Kepler. तर यामध्ये अचूक पर्याय आहे गॅलिलिओ. यानंतर दुसरे विधान आहे, डचांची भारतात रिकाम जागा येथे पहिली वसाहत स्थापन झाली. पर्याय आहेत मद्रास, पुलिकत, कारिकल, मच्छलीपट्टण. तर यामध्ये अचूक पर्याय आहे मच्छलीपट्टण. यानंतरचे विधान आहे, भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष रिकाम जागा हे होते. पर्याय आहेत द्वारकानाथ टागोर, व्योमेशचंद्र बॅनर्जी, दादाभाई नौरोजी, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर यामध्ये अचूक पर्याय आहे व्योमेशचंद्र बॅनर्जी. यानंतरचे विधान आहे, भारतामध्ये रिकाम जागा यांच्या प्रयत्नातून अनेक संस्थाने विलीन झाली. पर्याय आहेत Jayantrao Tilak, Sardar Vallabhbhai Patel, Pandit Jawaharlal Nehru, doctor T.B. Cunha. तर यामध्ये अचूक पर्याय आहे सरदार वल्लभभाई पटेल. यानंतरचे विधान आहे, अमेरिकेने रिकाम जागा या शहरावर पहिला अणुबॉम्ब टाकला. पर्याय आहेत Nagasaki, Hiroshima, Pearl Harbor, Stalingrad. तर यामध्ये अचूक पर्याय आहे हिरोशिमा. यानंतरचे विधान, 1935मध्ये रिकाम जागा हा भाग भारतापासून वेगळा करण्यात आला. पर्याय आहेत म्यानमार, श्रीलंका, मालदीव, इराण. यामध्ये अचूक पर्याय आहे म्यानमार. तर अशा प्रकारे प्रश्न पहिला जो इथं संपलेला आहे 6 गुणांसाठीचा. यानंतर आपल्या इतिहासामध्ये दुसरा प्रश्न असतो, प्रश्न पहिला ब, पुढील प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. यामध्ये आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत, परंतु त्यामध्ये एक जोडी जी आहे ती चुकीची असणार आहे, तर ती शोधून आपल्याला त्यामध्ये दुरुस्ती करून ती पुन्हा लिहायची आहे.
तर पहिली जी जोडी या ठिकाणी दिलेली आहे, पहिला गट दिलेला आहे अ गट आणि ब गटामध्ये आपल्याला बघायचं आहे. नंबर 1 बार्थोलोम्यू डायस याची जोडी आहे आफ्रिका खंडाला वळसा घालणारा पहिला दर्यावर्दी. 2 आहे ख्रिस्तोफर कोलंबस याची जोडी आहे अमेरिकेजवळ पोहोचणारा दर्यावर्दी. यानंतर तिसरी जोडी आहे अमेरिगो व्हेस्पुसी, नायजर नदीच्या प्रवाहाचा शोध घेणारा दर्यावर्दी. आणि चौथी जोडी आहे यामध्ये वास्को the gamma, सागरी मार्गाने भारतात पोहोचलेला पहिला युरोपीय दर्यावर्दी. तर यामध्ये चुकीची जोडी आहे तिसऱ्या क्रमांकाची अमेरिगो व्हेस्पुसी. तर आपल्याला त्यामध्ये दुरुस्ती करून ती वाक्य पुन्हा ती जी जोडी आहे ती पुन्हा लिहायची आहे. अमेरिगो व्हेस्पुसी ॲमेझॉन नदीच्या प्रवाहाचा शोध घेणारा दर्यावर्दी. तर या ठिकाणी नायजर नदी जी आहे तर नायजर नाही तर ॲमेझॉन नदी, इथं आपल्याला ॲमेझॉन लिहायचं आहे. यानंतर दुसरा गट आपण पाहू, त्यामध्ये पहिली जोडी आहे वखार, जिंकून घेतलेला प्रदेश. नंबर 2 कारताज, परवान्याचा दस्तऐवज. 3 फॅक्टर्स, वखारीत काम करणारे नोकर. आणि 4 आहे टाकसाळ, जेथे नाणी पाडली जातात. तर यामध्ये चुकीची जोडी आहे पहिली वखार, तर योग्य जोडी आहे वखार, मालाचे कोठार, निवासस्थाने, कार्यालय यासाठीची जागा. यानंतर तिसरी या ठिकाणी तिसरा गट दिलेला आहे, यामध्ये पहिली जोडी आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे डिस्प्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना. 2 स्वामी दयानंद सरस्वती रामकृष्ण मिशनची स्थापना. 3 सर सय्यद अहमद खान सायंटिफिक सोसायटीची स्थापना. आणि 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना. तर यामध्ये चुकीची जोडी आहे, दुसऱ्या क्रमांकाची स्वामी दयानंद सरस्वती. तर यांनी स्थापन केलेली संस्था आहे आर्य समाजाची स्थापना. इथं आपल्याला द्यायचं आहे आर्य समाजाची स्थापना. यानंतरचा गट आहे, यामध्ये पहिली जोडी हैदराबाद संस्थांचे विलिनीकरण स्वामी दयानंद तीर्थ. 2 काश्मीर संस्थांचे विलिनीकरण शेख अब्दुल्ला. 3 गोवा मुक्तीलढ्यातील मोलाचे योगदान मोहन रानडे. 4 पुद्दुचेरी येथील कामगार नेते व्ही सुबय्या. तर यामध्ये चुकीची जोडी आहे दुसऱ्या क्रमांकाची काश्मीर संस्थांचे विलिनीकरण. तर याचा योग्य जोडी आहे तर इथं येणार आहे राजा हरिसिंग. इथं येणार आहे राजा हरिसिंग.
यानंतर प्रश्न दुसरा अ हा 4 गुणांसाठीचा प्रश्न आहे. या प्रश्न कशा प्रकारचा आहे पहा. ऐतिहासिक ठिकाणे, व्यक्ती वा घटना या संबंधीची नावे लिहा. यामध्ये नंबर 1 आहे कालिकतचा राजा. कालिकतचा जो राजा होता तर त्याचं नाव आपल्याला इथं लिहायचं आहे, तर तो राजा होता झामोरीन. यानंतर आहे संस्थाने खालसा करण्याचे धोरण स्वीकारणारा गव्हर्नर जनरल. उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी याने भारतामधील जे काही संस्थाने होते ते संस्थाने खालसा करण्याचं काम त्याने केलेलं आहे. दत्तक वारसा हक्क जो आहे तो नामंजूर करून त्याने संस्थानेही खालसा केली. यानंतर आहे मराठा या दैनिकातून गोवा मुक्ती लढ्याला बळ देणारे प्र. के. अत्रे. भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान मिळवणारा खेळाडू सचिन तेंडुलकर. यानंतर प्रश्न दुसरा ब आहे, दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून खालील विधाने पूर्ण करा. यामध्ये पहिले विधान आहे, 19व्या शतकात युरोपीय राष्ट्रे हक्काच्या बाजारपेठा मिळवण्याचा प्रयत्न करू लागली. कारण. इथं 4 कारणे दिलेली आहेत, त्यापैकी योग्य कारण आपल्याला शोधायचं आहे. अ, या बाजारपेठांमध्ये त्यांना अधिक नफा होणार होता. ब, या बाजारपेठांकडून त्यांना मालाची मागणी होत होती. क, औद्योगिक क्रांतीमुळे चांगल्या दर्जाचे उत्पादन होत होते. ड, औद्योगिक क्रांतीमुळे अतिरिक्त झालेले उत्पादन खपवणे आवश्यक होते. तर यामध्ये जे योग्य कारण आहे तर ते आहे चौथे ड क्रमांकाचे, औद्योगिक क्रांतीमुळे अतिरिक्त झालेले उत्पादन खपवणे आवश्यक होते. यानंतरचा विधान आहे, जुनागडचा नवाब पाकिस्तानला पळून गेला. कारण. इथं सुद्धा 4 कारणे दिलेली आहेत. अ, नवाबाला पाकिस्तानात मोठा प्रदेश मिळणार होता. ब, संस्थानी प्रजेने त्याला तुरुंगात कैद केले होते. क, संस्थानातील जनतेचा नवाबावर विश्वास नव्हता. ड, संस्थांनी प्रजेने त्याच्या निर्णयाला विरोध करून आंदोलन उभे केले होते. तर यामध्ये ड क्रमांक जो आहे तर तो योग्य कारण आहे. यानंतर पुढील विधान आहे तिसरे, भारताने जागतिक व्यापार संघटनेचे सभासदत्व स्वीकारले. कारण. अ, भारताला इतर देशांशी व्यापार स्पर्धा करायची होती. ब, भारत जागतिक अर्थव्यवस्थेपासून लांब राहू शकत नव्हता किंवा लांब राहू शकत नाही. क, भारताला मुक्त अर्थव्यवस्था स्वीकारायची होती. आणि ड, भारताला जागतिक पातळीवर नेतृत्व करायचे होते.
तर यामध्ये क जे आहे तर ते योग्य कारण आहे, भारताला मुक्त अर्थव्यवस्था स्वीकारायची होती. यानंतर चौथे विधान, माणसे, प्राणी व वनस्पती यांच्यामध्ये अनेक प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव होऊन आरोग्याला हानी पोहोचत आहे. कारण चार कारणे दिलेली आहेत. अ, दिवसेंदिवस अस्वच्छतेचे प्रमाण वाढत चालले आहे. ब, रासायनिक खते व कीटकनाशके यांच्या वापराने पाणी व अन्नधान्याचे प्रदूषण वाढत चालले आहे. क, पर्यावरण रक्षणाची जबाबदारी घेण्यास लोक पुढे येत नाहीत. आणि ड, शासनाचे लोकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत चालले आहे. तर यामध्ये ब जो पर्याय आहे तर ते योग्य कारण आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न तिसरा अ, खालील नकाशाचे निरीक्षण करून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. इथं नकाशा दिलेला आहे, 1857 स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित हा नकाशा आहे आणि बाजूला काय प्रश्न दिलेला आहे ते आता आपण पाहूया. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील लढ्याची ठिकाणे कोणती होती? आता या ठिकाणी नकाशामध्ये आपल्याला इंग्रजांच्या ताब्यातील प्रदेश, लढ्यांचे महत्त्वपूर्ण ठिकाणे हे या सूचीमध्ये दिलेलं आहे. नकाशावरील प्रश्न सोडत असताना सूची जी पाहणे आवश्यक आहे, कारण सूचीमध्ये आपल्याला नकाशामध्ये काय दिलेलं आहे ते सूचीवरून दिसून येते. तर पहिला जो प्रश्न आहे तर त्याचे उत्तर आहे नागपूर, औरंगाबाद, सातारा, कोल्हापूर. यानंतर दुसरा प्रश्न आहे, भारताच्या वर्तमान बाह्य सीमेबाहेरील कोणते प्रदेश इंग्रजांच्या ताब्यात होते? भारताच्या बाह्य सीमेबाहेरील, तर पहा या ठिकाणी आहे पेशावर, त्यानंतर लाहोर, शिकारपूर, कराची, त्यानंतर इकडच्या बाजूला चितगाव, ढाका हे जे आहे तर हे भारताच्या वर्तमान बाह्य सीमेबाहेरील प्रदेश आहेत. यानंतर तिसरा प्रश्न आहे, दिल्लीच्या आसपास असलेली उठावाची ठिकाणे कोणती होती? आता दिल्ली जी आहे तर या ठिकाणी दिल्ली आहे, तर दिल्लीच्या आसपासचे जे आहेत तर ते आपल्याला लिहायचे आहेत. मुझफ्फरनगर, मेरठ, मथुरा, बरेली असे बरेचसे दिल्लीच्या जवळपासचे लिहायचे आहेत. यानंतर चौथा प्रश्न आहे, आताच्या बांगलादेशातील उठावाची ठिकाणे कोणती होती? तर बांगलादेश म्हटलं म्हणजे हा इकडचा भाग येणार आहे, तर यामध्ये आहे ढाका, चितगाव हा भाग येतो, ढाका, चितगाव. यानंतर पाचवा प्रश्न आहे, मंगल पांडे याची नियुक्ती कोणत्या छावणीत होती? बराकपूर.
यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न तिसरा व पुढील संकल्पना चित्रे पूर्ण करा. यामध्ये पहिलं संकल्पना चित्र दिलेलं आहे, नाना फडणवीसांनी इंग्रजांविरुद्ध उभा केलेला चतुसंघ. नाना फडणवीस जे आहेत त्यांनी इंग्रजांविरुद्ध पेशवे, नागपूरचे भोसले, निजाम, हैदर अशा प्रकारचा चतुसंघ उभा केला होता. यानंतर दुसरं संकल्पना चित्र आहे ब्रिटिश साम्राज्य विस्तारलेले खंड. तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया, आशिया, आफ्रिका अशा प्रकारचे हे खंड होते. तिसरं जे संकल्पना चित्र आहे ते त्याचं उत्तर काय असणार आहे ते आपण मला कमेंट करायचं आहे. चौथा आपण पाहूया, सार्क अधिवेशनातील घोषणापत्रात आचरणाची हमी दिलेली तत्वे. इथं दोन तत्वे आपल्याला दिलेली आहेत, समानता, अंतर्गत बाबीत हस्तक्षेप न करणे. इतर आपण पाहूयात राष्ट्रीय स्वातंत्र्य, भौगोलिक एकता, अंतर्गत वादात बळाचा वापर न करणे, परस्पर संघर्ष शांततामय मार्गाने सोडवणे. यानंतर पुढील संकल्पना चित्र आहे भारतात सुरू झालेल्या रोजगार योजना. यामध्ये एक आपल्याला दिलेले आहे प्रधानमंत्री रोजगार योजना. बाकीचे आपण पाहूयात सुवर्ण जयंती ग्रामीण स्वयंरोजगार योजना, जवाहर ग्राम समृद्धी योजना, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अशा प्रकारच्या ह्या रोजगारविषयक योजना आहेत. यानंतरचं संकल्पना चित्र आहे सहावं, क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार. तर क्रीडा क्षेत्रासाठीचे पुरस्कार याप्रमाणे आहेत: राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, ध्यानचंद लाईफटाईम अचिव्हमेंट पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार. यानंतर प्रश्न चौथा जो आहे तिथून डिस्क्रिप्टिव्ह प्रकारचे प्रश्न हे सुरू होतात. प्रश्न चौथा अ आहे टिपा लिहा, कोणतेही तीन आपल्याला लिहायचे आहेत. यामध्ये पहिला आहे बोस्टन टी पार्टी, नंबर 2 सत्यशोधक समाज, 3 आझाद हिंद सेना, 4 निर्वसाहतीकरण, 5 बांडुंग परिषद. 6 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यानंतर प्रश्न चौथा ब आहे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यामध्ये कोणतेही तीन लिहायचे आहेत. 9 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिलं विधान आहे औद्योगिक क्रांतीची सुरुवात सर्वप्रथम इंग्लंडमध्ये झाली. पोर्तुगीजांशी लढा देणे भारतीयांना अवघड झाले होते. 3 संभाजी महाराजांनी सिद्धी विरोधातील मोहीम अर्धवट सोडली. 4 भारताला दोन्ही महायुद्धांमध्ये सहभागी व्हावे लागले. आणि 5 आहे ब्रिटिश आणि ब्रह्मदेश यांच्यात 3 युद्धे झाली.
यानंतर प्रश्न पाचवा आहे, तुमचे मत नोंदवा. 3 लिहायचे आहेत. 9 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न आहे, 16व्या व 17व्या शतकात युरोपीय राष्ट्रे भारतात वसाहती स्थापन करू लागली. 2. राजा राममोहन राय यांनी भारतात आधुनिकतेची पायाभरणी केली. 3. संस्थानाचे भारतात विलिनीकरण करणे गरजेचे होते. 4. अमेरिका व रशिया यांच्यात शीतयुद्ध सुरू झाले. 5. पोस्ट खाते लोकांच्या छंदाकडेही लक्ष पुरवते. यानंतर प्रश्न सहावा आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 2 लिहायचे आहेत. 10 गुणांसाठीचा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न आहे, वसाहतवादाच्या उदयाची कारणे स्पष्ट करा. 2. छत्रपती शिवाजी महाराजांचे मराठ्यांचे सार्वभौमत्व अबाधित राखण्याचे धोरण स्पष्ट करा. 3. भारत सरकारचे क्रीडा धोरण स्पष्ट करा. यानंतर प्रश्न सातवा आहे, शेवटचा प्रश्न, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 3 लिहायचे आहेत. 15 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न आहे, युरोपातील धर्मयुद्धाची माहिती लिहा. मुद्दे दिलेले आहेत, धर्मयुद्धांना पाठिंबा, अपयशी कारणे, धर्मयुद्धाचे परिणाम. दुसरा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती लिहा. त्यामध्ये सुद्धा आपल्याला मुद्दे दिलेले आहेत, दलितोद्धाराचे कार्य, वृत्तपत्रीय कार्य, संस्थात्मक कार्य. तिसरा प्रश्न आहे, राष्ट्रकुल संघटनेची माहिती लिहा. इथं सुद्धा पर्याय दिलेले आहेत, मुद्दे दिलेले आहेत, उद्देश, स्थापना, फायदे. चौथा प्रश्न आहे, नागरी विकासाच्या योजनाविषयी माहिती लिहा. इथं मुद्दे दिलेले आहे, जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय पुनरुत्थान मिशन, सुवर्ण चतुष्कोण योजना, मेट्रो रेल्वे. यानंतर शेवटचा प्रश्न आहे पाचवा, पहिल्या महायुद्धाची कारणे लिहा. इथं मुद्दे दिले आहेत, साम्राज्यवादी धोरण, शस्त्रास्त्र वाढ स्पर्धा, तत्कालीन कारण. तर मित्रांनो, अशा प्रकारे इतिहास या विषयाची प्रश्नपत्रिका इथं आपण पाहिलेली आहे. बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून ही जी प्रश्नपत्रिका आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे या प्रश्नपत्रिकेचा चांगल्या प्रकारे सराव करा आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे यश संपादन करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.